नमस्कार राजू पटोळ आपल्याला बातमी देत आहे पब्लिक फाईस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत नुकतेच आयरा स्टोअरचे उद्घाटन करण्यात आले मोठा जरा पाठीमाग असेल त्या पाठीमागे वाटत घरी जायला तर ठाकरे हा इकडे समोर ओके ओके थैंक यू बाय आणि त्यानंतर जो कार्यक्रम सुरू झालेला आहे तो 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 ये आम आहे क्लियर आहे आपण पैसा बनला हे tangent च्या साथवर झालेला आहे बकरी साधे काम आणि कार्ययोगी आणि 5 वाजून 20 मिनिटांनी 12 मोरेवर निघून गया इ तोला बाहेर नाहीस 18 ने 26 मी डब्बल पगारिया मी रितू जैन आम्ही आयरा डिझायनर वेअर सुरू केलं आहे आज त्याचं ग्रँड लॉन्च झालं आहे ट्वेंटी सेवन आणि ट्वेंटी एट आज दोन दिवसासाठी हे इनॉग्रेशन ठेवलेलं आहे औरंगाबादच्या लोकांसाठी या स्टोअरमध्ये तुम्हाला मिळतील सारी पूर्ण फेस्टिववेअर आणि वेडिंग वेअर कलेक्शन आपण ठेवलेलं आहे तर ह्या लग्नासाठी आणि दिवाळी दसरा साजरा करण्यासाठी प्लीज एकदा आयरा डिझायनर वेअर ला विजिट करा हे स्टोर आहे मोंडा नाका डॉमिनोज पिझ्झाच्या पिझाच्या मागेचा थोडा कॉम्प्लेक्स आणि अजून एक गोष्ट म्हणजे इथे इनॉग्रेशनसाठी एक स्पेशल ऑफर ठेवली आहे जेव्हा तुम्ही विजिट करता त्यावेळेस तुम्हाला ती इनॉग्रेशन ऑफर समजेल थँक्यू पहिलं शोरूम हे शोरूम आहे आणि लवकरच आपण दुसऱ्या शोरूमची पण तयारी करत आहोत नेक्स्ट सीझन आमचा नेक्स्ट शोरूम इथे औरंगाबाद मध्ये येणार आहे ही सुरुवात आहे थँक्यू शोरूम सुरू करून आत्माची भूमिका औरंगाबादमध्ये जे पाहिजे ते कलेक्शन नाही आहे तर हे कलेक्शन आणण्यासाठी आम्ही जयपूर बनारस कलकत्ता बँगलोर दिल्ली अहमदाबाद सुरत वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन ह्याचं आम्ही पहिली शोध केला की काय कुठे काय आहे कसं आहे ते कलेक्शन तुम्हाला आता कुठेही जायची गरज नाही ज्यांच्या <स्था> घरी लग्न आहे लोक कलकत्त्याला जातात जयपूरला जातात तर तिथे न जाता तुम्हाला तिथला सगळा कलेक्शन इथे मिळेल प्लीज सगळ्यांनी एकदा नक्की विजिट करा किती प्रकारचे डिझाईन आहे आमच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे मेनली प्युअर सिल्कमधले प्रोडक्ट्स मिळतील त्याच्यामध्ये ब्रायडल सेक्शनमध्ये सगळ्या टाईपचे घागरे तुम्हाला मिळतील आणि मध्ये हैदराबाद बनारस सगळ्या टाईपच्या साड्या तुम्हाला सेम तुम्हाला मिळेल इथे इंडोनॅशन आउटफिट जे तुम्हाला जर घेणार मुंबई किंवा दिल्लीला जायला लागतात ते पूर्ण कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे स्पेशल दिवाळीसाठी खूप नवीन लेटेस्ट व्हरायटी आम्ही आणली आहे धन्यवाद नमस्ते खास शुभेच्छा द्यायला एपू आणि यांना त्यांचा जी स्टोर या ठिकाणी सुरू आहे खूपच चांगला उपक्रम त्यांनी सुरू करतायत आणि औरंगाबाद आजूबाजूच्या लोकॅलिटीमध्ये लोकांना एक चांगला स्टोअर ते उपलब्ध करून देणार आहेत जे लग्न समारंभ असेल किंवा वाढदिवस पण फंक्शन असेल तर त्यासाठी एक सुंदर सुंदर अशा दोघींची चॉईस खूप चांगली आहे त्याच्यामुळं लोकांना खूप सुंदर वस्तू या ठिकाणी मिळणार आहेत आणि लोकांनी औरंगाबादच्या लोकांनी त्याचा लाभ घ्यावा मॅडम